धामणगाव आवारी ते कळमजाई देवी मंदिर ते ढगेवाडी नवीन गाव जोड रस्त्याचे उद्घाटन अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते आज संपन्न झाले. गेल्या 10 वर्षांपासून ढगेवाडीचे ग्रामस्थ या नवीन जोड रस्त्यासाठी लढा देत होते. अखेर त्यांना यश प्राप्त झाल्यानं आनंद व्यक्त केला जात आहे. या नवीन मार्गामुळे पांगरी, मोगरस, पिंपळगाव खांड हे तालुक्याच्या जवळ येणार आहे. तसेच अकोले, धामणगाव आवारी, धुमाळवाडी, पानसरवाडी, नवलेवाडी या गावांना देखील या मार्गाचा फायदा होणार आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
खरं वास्तव का या गावापासून आमच्या ढगेवाडीला 90% आदिवासी आहे आणि 10% इतर समाज आहे. तर आमचे लोक पूर्वीपासून दर्याखोऱ्यात राहणारे आहेत. तसेच त्यांचा मी तिथं शाळा शिकलो, मला ह्या गावची चांगली जाणीव आहे. मी ह्या गावचा भूमिपुत्र आहे आणि मी 72 साली ठाणे जिल्ह्यात गेलो. ठाणे जिल्ह्यात गेल्यानंतर माझी सातत्यानं राजकीय थरी होती आणि माझ्या ते लक्षात आलं का आपण जर दिशा नाही दिली गावाला तर काही होऊ शकत नाही. आमच्या इथं एकदम गरीब लोक आहे, आदिवासी आमचे फार कमी जमिनीचे आणि मयाळू आहे आणि आम्ही भाऊबंदकीसारखं त्यांच्यात वावरतो आणि ते सुद्धा आम्हाला चांगली वागणूक देतात. त्या दृष्टीने माझं येणं जाणं झालं आणि मी सातत्यानं आणि गांभीर्यानं एक विचार करून ही रस्त्याचा पाठपुरावा केला. आता तिथून पुढं खाली जायला रस्ता गेला, पिंपळगाव खानला फायदा आहे, सिदोडला थोडा फायदा आहे आणि पांगरी, मोगरस आणि कुतूळ या गावांना चांगला फायदा होईल. आणि खरं ते भौगोलिक परिस्थिती बघितली तर आमच्या ह्या भागामध्ये म्हणजे एकदम अतिदुर्बळ गाव आहे पाहिलं तर पण लोकवस्ती आणि नेता कोणी जन्माला आला नाही आमच्या वस्तीमध्ये. म्हणून हा मला एक सातत्यानं म्या गांभीर्यानं एक विचार करून आणि मी सरकारच्या म्हणजे फॉरेस्टच्या पाठपुरावा करून 3-2चा प्रस्ताव पसंत करून आणला आणि पास करून आणला आणि आमदार साहेबांनी मला 10 लाख रुपये निधी दिली आणि पुढील कारवाई सुद्धा 15 लाख देणार आहे ते आणि तिथून पुढं आमचा मार्ग मोकळा होईल.
अजून बोलू.
2015ला सुरुवात केली ती खरबत सर आणि मी केली ती सुरुवात. हे कल्पना मांडली ती आज साखर झाली. मला मागून मदत मिळाली. आमचे बंधू शहापूरला राहत होते राजा, त्यांना हे सांगितलं आपल्याला असं असं घ्यायचं, तुम्ही टाईम देणारा माणसं आहे. मग आम्ही बबनराव पांडुरंग हळकुंडे, यशवंता महादू पारधी, निवृत्ती पारधी एवढ्याने आम्ही बरेचसे कार्यकर्त्यांनी मदत करून आम्ही इकडून हरीच्या खात्याला बरीचशी विनंती करून परवानगी काढली आणि नगरला गेलो. लहामटे गुरुजींना मी बोललो, ते म्हणलं 3-2चा प्रस्ताव लागेल. आमदारांना बोलता बोलता 10 लाखाचं आम्हाला आश्वासन दिलं आणि मग दगडूशेठ हळकुंडे बंधू माझे ते पुढच्या कार्यक्रमाला ते भेटले आणि हे झाले.